नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा तुमचं माझ्या Minivlogमध्ये मी स्वागत करते. आणि हो, तर तुम्हाला वाटत असेल अरे बापरे रस्त्यावरून कुठे चालली आहे वगैरे, तर आज मी चालली आहे ते म्हणजे गणपती बाप्पा या वर्षीसुद्धा आपल्या घरी येणार आहेत आणि मग त्याच्यासाठी बुकिंग करावं लागतं अगोदरच, म्हणून मी गणपती बनवतात त्या कारखान्यामध्ये आलेली आहे. गेल्या वर्षीसुद्धा याच काकांकडून आम्ही गणपती घेतला होता आणि यावर्षीसुद्धा याच काकांकडून आम्ही गणपती घेणार आहोत. पण त्याचं गेल्या वर्षी ॲक्च्युली खूप लेट झाला होता, अगदी आम्ही 2 आठवडे वगैरे अगोदर आम्ही बुक केला होता. त्यांनी आम्हाला सांगितलं की लवकर बुक करायचा असतो, त्याच्यामुळे मग आम्ही ह्या वेळेस जरा लवकर आलो. तर तुम्ही बघू शकता खूप छान छान गणपती होते आणि तिथे अगदी रंगकाम वगैरे हे सगळं पण ते कारागिरांचं सगळं चालू होतं. गणपती बुक केला, घरी गेली आणि आता तुम्ही ही फुलं बघतायत, तर ही फुलं किती रुपयाची असतील तुम्ही विचार केला नसेल तर ही फक्त 10-10 रुपयाची फुलं आहेत, म्हणजे 20 रुपयाच्या त्या 2 पिशव्या आहेत आणि त्याच्यापासून मी असा सुंदर हार बनवलेला आहे, जो की मार्केटमध्ये हाच हार घ्यायला गेलं तर 30 आणि 40 रुपयांच्या खाली अजिबात हार भेटत नाही. आणि जर समजा सणवार असतील तर तुम्ही बोलायलाच नको. तर मला खरंच ही स्वस्तात फुलं भेटली, ती पण अगदी ठाणा आणि दादरच्या मार्केटला नाही, तर आमच्या इथेच भांडुपला मार्केटमध्ये भेटली. आणि तुम्ही बघू शकता स्वामींना तो हार किती छान दिसतोय. आणि मी देवाऱ्यात सुद्धा तो हार घातला आणि त्यानंतर मग मी लागले ते म्हणजे कोथिंबीर साफ करायला. कोथिंबीर जरा जास्त आणलेली, कारण आत्ता पावसाळ्यामध्ये कोथिंबीर जरा स्वस्त झाली आहे म्हणून जास्त आणलेली, परंतु जास्त आणली आहे म्हणून कशीही वापरायची असं तर नसतं. जर कोथिंबीर जास्त आणली तर आपण म्हणतो कोथिंबीरीच्या वड्या वगैरे करूयात, किंवा ती जी जास्त आणलेली कोथिंबीर असते ती आपण व्यवस्थित साठवून ठेवण्यासाठी काहीतरी करतो. तर माझं हे असतं की मी पहिल्यांदा व्यवस्थित सगळी साफ करून घेतली, धुतली आणि त्यानंतर अशा प्रकारे कपडा म्हणजे टेबलावर कपडा टाकला एक आणि त्याच्यावर व्यवस्थित अशी सुकत घातली. नाही म्हटलं तरी मी 1 ते 1.5 तास ही पंख्याखाली सुकवली, त्याच्यामध्ये अजिबात पाणी म्हणजे राहता कामा नये याचा विचार केला आणि त्यानंतर ही हवाबंद डब्यामध्ये मी ठेवली. आता तुम्ही मला सांगा की तुम्ही कोथिंबीर व्यवस्थित म्हणजे जास्त दिवस टिकावी ह्यासाठी तुम्ही काय करता? कारण ही माझी कोथिंबीर जर म्हणजे रेग्युलरली आपल्याला वाटपाला जे लागते त्याच्यासाठी जर वापरली तर अगदी ती मला 15 ते 20 दिवस का आरामात जाते, कारण आमच्याकडे जास्त माणसं पण नाही आहेत, आम्ही दोघंच आहोत त्याच्यामुळे. पण तुम्ही काय करता ती जास्त दिवस टिकवून राहण्यासाठी हे मला नक्की कमेंट करून सांगा. असे माझे हे 2 डबे भरलेले आहेत आणि खरंच ह्या ट्रिकचा तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हीसुद्धा उपयोग करू शकता. आणि कसा वाटला आजचा Minivlog हे नक्की सांगा आणि हो, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. चला तर मग बाय बाय, श्री स्वामी समर्थ.